नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आज रक्षाबंधन स्पेशल थाळी बनवणार आहोत. तर रक्षाबंधन म्हणजे प्रत्येक बहिणीचा आवडता सण, तर त्यासाठी भाऊराया आपल्या घरी जेवायला येतो आणि बहिणीला अतिशय उत्साह असतो की काहीतरी नवीन डिश आपण करून देऊया. तर त्यासाठी आपण थाळी बनवणार आहे. त्या थाळीतला पहिला गोड पदार्थ आहे तो म्हणजे अंजीर फिरणी. अंजीर फिरणी ही कशी बनवायची आणि त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. आपल्याला अंजीर फिरणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा सुके अंजीर लागणार आहेत. हे असे पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत. साखर लागणार आहे, तूप लागणार आहे, निरसं दूध लागणार आहे, न तापवलेलं निरसं दूध लागणार आहे, तसंच केशर घातलेलं दूध लागणार आहे. आणि हा आहे तांदूळ, तांदळाचा रवा. तर आपण तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवायचे, चांगल्या फडक्यावर पसरायचे आणि थोडेसे ओलसर असताना मिक्सरमधून असा बारीक रवा काढून घ्यायचा आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण पाण्यात भिजवलेले अंजीर असे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. एका बाजूला मी साधं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. एका पॅनमध्ये आपण तूप गरम करायचं आहे आणि तूप गरम झालं की त्यामध्ये हा जो तांदळाचा रवा आहे तो टाकायचा आहे. तांदळाचा रवा थोडासा भाजून घ्यायचा आहे. आपला तांदूळ असा तुपामध्ये गुलाबीसर छान भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. हा मी बासमती तुकडा घेतला होता आणि तो धुवून त्याचा रवा केलेला होता. हा आता छान शिजवून द्यायचा आहे. आपला भाजलेला रवा पाणी घालून छान शिजून झालेला, त्यामध्ये किंचित मीठ घालायचं आहे, एकसारखा हलवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण निरसं दूध घालणार आहोत. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. निरसं दूध का घालायचं आहे, कारण ह्या निरसा दुधाचं फॅट ह्या छान फिरणीमध्ये उतरतं आणि सतत ढवळत राहायचं. आता ह्यामध्ये आपण जे केशराचं दूध घातले केलेलं आहे तेच घालायचं आहे. त्याचबरोबर साखर घालायची. साखर आपल्या आवडीनुसार घाला, तरीसुद्धा आपण ह्यामध्ये साखर थोडीशी जास्त घालायची, कारण आपल्याला अंजीर पण घालायचं आहे. अंजीर खूप गोड असेल तर साखर कमी घाला. आणि आता आपण ह्यामध्ये आपण जे मिक्सरला बारीक करून ठेवलेला अंजीरचा पल्प आहे तो घालायचा आहे. असं छान सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. अशी आपली छान सुक्या अंजिराची फिरणी तयार होते. आणि वरून मग बदामाचे, त्याचबरोबर सुक्या अंजिराचे, बदामाचे सुक्या अंजिराचे काप घालून आणि पिस्त्याचे काप घालून सर्व करायची.
आता आपली दुसरी स्पेशल भाजी असणार आहे ती म्हणजे खोया बॉल मसाला. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते मी तुम्हाला दाखवते. आपल्या दुसऱ्या डिशसाठी जो मसाला बनवायचा आहे त्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे काजू जे आपण पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत, लसूण, आलं, तीळ लागणार आहे ते पण पाण्यात भिजवलेले आहे, खसखस लागणार आहे, कांदा लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, गरम मसाला लागणार आहे आणि लाल तिखट लागणार आहे. आपण हे सगळं मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. आता जे बॉल बनवायचे त्यासाठी आपल्याला खवा लागणार आहे, मैदा लागणार आहे आणि खडीसाखरेचे छोटे छोटे पीस लागणार आहेत आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आणि खाद्यतेल लागणार आहे. तळण्यासाठी खाद्यतेल लागणार आहे आणि फोडणीसाठी पण खाद्यतेल लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. हे सगळे पदार्थ मी मिक्सरमधून वाटून घेते. सगळ्यात प्रथम आपण एका डिशमध्ये खवा घ्यायचा आहे, त्यामध्ये मैदा घालायचा आहे. मी सगळ्याचं प्रमाण सांगते कारण मला अंदाज असल्यामुळं मी घालते, तुम्हाला सगळ्याचं प्रमाण मिळेल. आणि त्यामध्ये किंचित मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तळ हाताने छान हा खवा छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. असा छान आपण गोळा तयार व्हायला पाहिजे. आणि ह्याचे आता आपण बॉल बनवायचे आहेत. बॉल बनवत असताना हातावर थोडा गोळा घ्यायचा आहे, छान मरदून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण खडीसाखरेचे 1-2 पीस घालायचे, 2 ते 3 पीस घालायचे, बंद करायचा आणि पुन्हा असे छान गोळे करून घ्यायचे. सगळे गोळे करून घ्यायचे आणि मग तळायला घ्यायचे. आपण तयार केलेले असे छान बॉल तेलामध्ये तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि गुलाबी सर तळून घ्यायचे. आपले असे छान बॉल तयार तळून झालेले. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. ह्याचा मसाला बनवायचा आहे. ज्या तेलामध्ये आपण बॉल तळलेले होते त्यातलंच तेल आता आपण मसाला भाजण्यासाठी घेतलेलं आहे. थोडंसं जास्त लागणार आहे आणि आपण छान मसाला भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मिक्सरमधला वाटलेला मसाला असा छान बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये घालतोय. तेल गरमच आहे आपलं, छान मसाला भाजून घ्यायचा आहे.
आपला आता मसाला भाजलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्या आवडीनुसार तिखट घाला, कारण खूप जणांना झणझणीत आवडतं आणि खूप जणांना कमी तिखट आवडतं. तर मसाला भाजत असताना त्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे, म्हणजे मसाल्याला पण मीठ लागतं आणि छान मसाला भाजला जातो. आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. मसाल्यांना तेल सोडायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये आता पाणी घालायचं. जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्याच वाटणात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकसारखं सतत ढवळत राहायचं आहे. आता ह्याला छान अशी कट येणार आहे. आता आपण ह्यामध्ये बॉल सोडणार आहोत आणि 2 मिनटं झाकून ठेवणार आहोत. चवीला अतिशय छान मस्त वेगळी रेसिपी. ह्यामध्ये खव्याचा किंचित गोडवा, ग्रेव्हीचा तिखटपणा आणि खव्याचाच क्रीमीनेस खूप छान टेस्ट देऊन जातं ह्या भाजीला. तर आता आपण ही भाजी 2 मिनटं झाकून ठेवूया. भाजीला आपल्या छान वाफ आलेली आहे आणि अशी मस्त तर्रेदार छान भाजी तयार झालेली आहे. तर आता आपली थाळी सर्व करायला घेऊया. रक्षाबंधन स्पेशल आपली थाळी तयार झालेली आहे. मीठ, लिंबू, बीटची कोशिंबीर, लसुणी दाल तडका, खोया मसाला, अंजीर फिरणी, व्हेज पुलाव आणि भटुरा, त्याचबरोबर पापड, अशी मस्त थाळी आपली भाऊरायासाठी तयार झालेली आहे. भटुऱ्याची रेसिपी तुम्हाला जेव्हा मी छोले भटुरे दाखवले होते त्यावेळी आपल्याकडे दाखवण्यात आलेली आहे.